मागे ना काही दिवसापासून माझा मुलगा ना सारखा पास्ताच खायला मागायचा आणि मैद्याचा पास्ता खाऊ घालायला मला अजिबात आवडत नाही त्याला. हळूहळू बघा मी त्याची दुकानातल्या पास्ता खाण्याची सवय कशी मी चेंज केली बघा. सर्वात आधी Bhoi's Kitchen मी अनिता मनापासून आपलं खूप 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 स्वागत करते. मी एक वाटी नागलीचं पीठ घेतले, नागलीचं पीठ चाळून घेतलेलं आहे मी. चवीसाठी मी मीठ टाकून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घेते मी. या ठिकाणी नागलीचं पीठ घेतलं पाहिजे असंच काही नाही बरं का, तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, तांदूळाचं पीठ घेऊ शकता. थोडं थोडं पाणी टाकत टाकत असा घट्ट गोळा त्याचा बनवून घ्यायचा आहे. असं मस्त पीठ मसळून घ्यायचं, म्हणजे त्याचा कण ना कण असा मसळला गेल्यामुळे तो चिकट बनतो हे पीठ. या पिठाला मस्त गव्हासारखा चिकटपणा येतो. दोन मिनिटासाठी हे पीठ मस्त असं मसळून घ्यायचं छान असं. आता या ठिकाणी पाणी टाकायची गरज नाही, आता मी पाणी टाकणं बंद करते आणि असा हा गोळा दोन मिनिटं असा मस्त मसळून घेते. दोन मिनिटं पूर्ण मी त्याला छानपैकी मसळून घेतलं. पाण्याला उकळी येईपर्यंत मी याला झाकून ठेवते. तांब्याभर पाणी मी आता ठेवून घेतलं आहे कढईमध्ये. गॅस ऑन केलेला आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ देते. आता पुऱ्यांना लावण्यासाठी मी गव्हाचं पीठ वापरते इथे. जसं आपण पुरीसाठी गोळे बनवतो तसे गोळे बनवून घेते. आता हे बघा असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. आता एकदा पुऱ्या लाटून घेते मस्त. हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची आणि साईडला ठेवायची, जास्त पण बारीक नाही करायची. असं पीठ लावत लावत मस्त पुऱ्या लाटून घ्यायच्या. हे बघा चारही पुऱ्या माझ्या लाटून झाल्या. आता इकडे पाण्याला मस्त उकळी आली. आता एक एक पुरी मस्त पाण्यामध्ये सोडून घ्यायची. हे बघा सगळ्या पुऱ्या मी आता पाण्यामध्ये उकळायला ठेवल्या आहे. चार ते सात मिनिटासाठी आता या पुऱ्या मी मस्त पाण्यामध्ये उकळू देते. सहा मिनिटं झाले बघा. आता मी गॅस बंद करते. चाळणीमध्ये टाकून पूर्ण पाणी काढून घ्यायचं. वेळ कमी असेल तर फॅन खाली गार करून घ्यायच्या, पटकन गार होऊन जातात. आता मी फॅन लावून घेतलेला आहे. नागलीच्या पापड्या आता गार झालेल्या आहेत, यांना आपण कट करून घेऊया. हे बघा असा पिझ्झा कटर घ्यायचा, पिझ्झा कटरने असे कट करून घ्यायचे. थोडासा वेळ लागतो पण काय करणार, मुलांना हेल्दी खाऊ घालायचंय म्हणून मग थोडासा मेहनत घ्यायला काही हरकत नाहीये. सगळ्या पापड्यांचे मी असे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे ते व्हेजिटेबल तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मी गाजर घेतले, कांदा उभा चिरून घेतलाय, शिमला मिरची उभी चिरलेली आहे, कोथिंबीर, लसणाची पेस्ट, लाल शिमला मिरची घेतलेली आहे. आवडीप्रमाणे तेल टाकून घ्यायचं. तेल तापलंय त्यामध्ये जिरं टाकून घेते, आधी कांदा टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ घालून घेते. कांदा बघा मस्त तांबूस झालेला आहे. लसणाची पेस्ट, शिमला मिरची, सगळे व्हेजिटेबल मस्त एक मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे. लाल तिखट अर्धा चमचा घरगुती मसाला आहे. बघा असं हेल्दी जर मुलांना खायला दिलं तर मुलं अजिबात आजारी पडणार नाही. त्यासाठी थोडासा वेळ लागतो जेवण बनवण्यासाठी. आता या भाज्यांना शिजवण्यासाठी बघा अर्धा कप पाणी टाकून घेते मी. अर्धा कप पाण्यामध्ये एका मिनिटासाठी आता लो फ्लेमवर या भाज्या मस्त शिजू देते. एक मिनिट झालाय, आता एक मिनिटानंतर बघते.
काय मस्त सुगंध येतोय भाज्यांचा. बघा मी कुठलाही वेगळा मसाला असा वापरलेला नाहीये. आता यामध्ये आपला नागलीचा हा पास्ता टाकून घ्यायचा मस्त. आपल्याला नेहमी असं व्हाईट व्हाईट पास्ता बघायची सवय, पण हा देशी पास्ता आपला. तर एक मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून देते मस्त, म्हणजे सर्व मसाले आणि भाज्यांची चव पास्त्यामध्ये उतरेल. बघा एक मिनिटानंतर बघते आता. बघा आपला हा पास्ता मस्त तयार झालेला आहे. आता गॅस बंद करते.
घरगुती अतिशय हेल्दी नागलीपासून बनवलेला हा मस्त व्हेजिटेबल पास्ता तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने तुमच्या मुलांना जेव्हाही पास्ता खायचा असेल तर बाहेरचा न देता तुम्ही घरच्या घरी असा हेल्दी पास्ता बनवून त्यांना खाऊ घालू शकता. बघा किती छान असं बघितल्याच बरोबर खावंसं वाटतंय. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले मनापासून खूप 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 आभार. धन्यवाद.